N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, लाल सलाम. दोस्तो हो, उद्या चार जुलै दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी आपण परभणी जिल्ह्यातील पाथरी या शहरामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा मोर्चा इथला गायरानधारक असेल, दलित, शोषित, वंचित समाज असेल, त्या सर्व समाजाच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आपण मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ह्या उद्या चार तारखेच्या मोर्चामध्ये आपण हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं. खरं तर दोस्त हो, आपण ह्या पावसाळी अधिवेशनावर जे मुंबई येथं महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, या अधिवेशनावर मोठ्या संख्येनं जाणं गरजेचं होतं, परंतु आपण जाऊ शकत नाहीत, जाऊ शकलेलो नाहीत किंवा तसं नियोजन करण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत. असं जरी असलं तरी किमान आपण आपल्या गावामधून का होईना आपण शासनाला प्रतिक्रिया दिली पाहिजे आणि आपल्या प्रश्नाकडं लक्ष वेधून आपल्यावर जो काही होणारा अन्याय आहे, अत्याचार आहे, तो अत्याचार थांबवण्यासाठी आवाज उठवला पाहिजे. म्हणून उद्याचा हा पाथरी शहरामध्ये आपला हा मोर्चा ठेवलेला आहे. आपण जरी पाथरी शहरामध्ये मोर्चा ठेवलेला असला तरी आपला आवाज निश्चितपणे महाराष्ट्र विधिमंडळाच्या ह्या अधिवेशनापर्यंत पोहोचविला जाईल, पोहोचेल, यात तीळ मात्र शंका नाही. हा मोर्चा आपण यासाठी आयोजित केलेला आहे की नुकतंच मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं, मुंबई उच्च न्यायालयानं एक पी आय एल नंबर चोपन्न ऑब्लिक दोन हजार सतरा या जनहित याचिकेवर निकाल दिलेला आहे. तो निकाल काल सतरा चार दोन हजार चोवीस रोजी हा हायकोर्टाचा निकाल आलेला आहे. आणि या निकालामध्ये हायकोर्टानं जे काही जि जिल्हा दंडाधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी असतील किंवा संबंधित सरकारी यंत्रणा असेल, या सरकारी यंत्रणेवर फार मोठे ताशेरे ओढलेले आहेत. आणि हायकोर्टानं त्यांच्या निकालामध्ये असं स्पष्ट नमूद करून अशी नाराजी व्यक्त केलेली आहे की ज्या सरकारी जमिनीवर जे झालेलं अतिक्रमण आहे, म्हणजे होणारं अतिक्रमण किंवा झालेलं अतिक्रमण हे काढण्यासाठी, निष्कासित करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि संबंधित यंत्रणा ही हलगर्जीपणा करते आणि यांच्या या हलगर्जीपणामुळं हा अतिक्रमणाचा प्रश्न सुटू शकत नाही. आणि म्हणून या निकालामध्ये हायकोर्टानं जिल्हा प्रशासनाला जबाबदार धरलेला आहे, त्यांच्यावर ताशेरं ओढलेला आहे. आणि मग हायकोर्टाचे हे जे आदेश आहेत ह्या आदेशामुळं जिल्हा प्रशासन खडबडून जागं झालेलं आहे की आपण जर यावर जर कारवाई नाही केली तर उद्या आपल्यावर चांगली दंडात्मक कारवाई होऊ शकते, ही भीती महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निर्माण झालेली आहे. आणि म्हणून हायकोर्टानं जो काही दिलेले आदेश आहेत ते आदेश तामील करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे कामाला लागलेले आहेत. तशा नोटिसा त्यांनी त्यांच्या यंत्रणेला दिलेल्या आहेत आणि त्या यंत्रणेमार्फत प प्रत्येक गावातील गायरान असेल, वनजमीन असेल, सरकारी जमीन असेल त्याची पूर्ण माहिती गोळा करण्याचं काम या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सुरू आहे. आपण सर्व न्यायालयाच्या निर्णयाचा आदर करणारे माणसं आहोत, भारतीय संविधानाला मानणारे माणसं आहोत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय आमच्यासाठी जी काही नियमावली कायदा जो काय आम्हाला दिलेला आहे त्या कायद्याचा आपण सर्व आदर करणारे आहोत आणि म्हणून हायकोर्टाच्या आदेशाचा आम्ही देखील आदर करत आहोत. फक्त आम्ही जनतेच्या वतीनं आम्ही सरकारच्या एवढंच ध्यानात आणून देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत की हायकोर्टामध्ये जी काय पी I L number चोपन्न ऑब्लिक दोन हजार सतरा ही जी काही याचिका होती त्या याचिकेचा काल जो चोवीस दोन हजार चोवीसमध्ये जो निकाल आलेला आहे सतरा एप्रिलला, तर तो निकाल काय आहे? हायकोर्टामध्ये दाखल असलेली जी याचिका होती ती कुठल्या विषयावर होती की जे काही शहरामधल्या गार्डनची असलेली जी जागा होती आणि त्या जागेवर जे काही भूमाफियानी, लँड माफियानी जे काही अतिक्रमणं केलेले होते त्या अतिक्रमणं निष्कासित करावेत अशा पद्धतीची ती याचिका होती. आणि त्या याचिकेमध्ये जी नाराजी आहे तर ती ह्या जागेच्या संदर्भातली आहे किंवा जी गार्डनच्या जे काही पब्लिकची पब्लिकच्या वापराच्या असलेल्या ज्या जागा होत्या त्या जागेच्या संदर्भामध्ये हायकोर्टात ती याचिका होती आणि त्यावर हायकोर्टात नाराजी व्यक्त केलेली आहे. परंतु जिल्हा प्रशासन काय करू लागलेलं आहे की ते अशा पद्धतीच्या कुठल्याही जागेला हात लावण्याची तयारी त्यांची नाही. मग कारवाई तर झाली पाहिजे, परंतु कुणाच्या विरोध करा करायची कारवाई? कारण मोठमोठ्या भूमाफियाच्या विरोधामध्ये कारवाई करण्याची ह्यांची हिंमत नाही, ह्यांची तयारी नाही. मग कुणाच्या विरोधात कारवाई करायची? चला, हे जे काय गोर गरीब जनता आहे त्या गोरगरीब जनतेवर कारवाई करायची आणि हायकोर्टाला तो अहवाल द्यायचा की बघा आपण जे आम्हाला आदेश दिलेले होते ते आदेश आम्ही तामील केलेले आहेत. आणि म्हणून ह्या जे काही हायकोर्टाच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील प्रत्येक गायरानधारकाची गायरान जमीन निष्कासित करण्याचा या ठिकाणी डाव रचलेला आहे. आणि मग एकदा का ह्या गायरान जमिनीतून जे अतिक्र गायरान जमिनीतून जर ह्या दलितांना जर या ठिकाणी हुसकावून लावलं तर ह्या सर्व जमिनी ह्या अदानी असतील, अंबानी असतील, अशा मोठमोठ्या उद्योगपतींना द्यायचा आणि मग त्या जमिनीवर ह्यांचे मोठमोठे प्रोजेक्ट या ठिकाणी उभे करायचे. आमचा सरकारला या निमित्तानं हा सवाल आहे की या देशातील जो काही दलित शोषित समाज आहे, जो आपल्या उपजीविकेसाठी ती जे काही एकर, दोन एकर, चार एकर जमीन आहे, ते जमीन या ठिकाणी वहितीखाली आणून जे काही स्वतःची उपजीविका करत आहे, पोट भरत आहे, म्हणजे तो समाज या ठिकाणी स्वयंपूर्ण स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करत आहे, त्यांना तुम्ही पुन्हा परावलंबी करणार आहात का, असा आमचा त्यांना सवाल आहे. आणि मग तुम्हाला जर ह्या उद्योगपतींना जर जमिनी द्यायच्या असतील तर तुम्ही प्रायव्हेट जमिनी संपादित करा, त्या जमिनीचा मावेजा त्या संबंधितांना द्या आणि ह्या जमिनी सर्व तुम्ही त्या ठिकाणी उद्योगपतींना द्या. परंतु आमचा जो काय दलित भूमिहीन माणूस आहे त्या जमिनीवर त्याचं पोट आहे, त्याच्या मुलाबाळाच्या पोटामध्ये चार घास घालण्यासाठी जे काय पिकवायचं जे काय अन्न आहे हे अन्न हिरावून घेऊन त्यांची उपासमार करून त्यांना देशोधडीला लावण्याचं जे काय षडयंत्र आहे ते षडयंत्र हाणून पाडण्यासाठी दोस्तो हा आपला उद्याचा पाथरीचा मोर्चा आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातूनच ज्या काही वेगवेगळ्या महामंडळांच्या योजना आहेत की महात्मा फुले महामंडळ आहे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, चर्मोद्योग महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळ आहे, अशा वेगवेगळ्या महामंडळाच्या माध्यमातून जे काही या ठिकाणच्या बेरोजगाराच्या हाताला काम देण्याची जी काही शासनाची जी काही योजना आहे त्या योजना म्हणजे निव्वळ <clears throat> एक एक दिवा स्वप्न अशा पद्धतीचं ठरत आहे. कारण ह्या योजना खऱ्या गरजूंना या ठिकाणी घेताच येत नाहीत, इतक्या जाचक अटी ह्या योजनांच्या माध्यमातून टाकलेल्या आहेत. आणि मग जे पैशावाले आहेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांच्याकडे अधिकारी कर्मचारी ज्यांच्या घरामध्ये आहेत, त्यांनाच त्या योजनांचा लाभ मिळत आहे आणि खऱ्या गरजू समाजाला या ठिकाणी लाभ मिळत नाही. आणि म्हणून मातंग समाजासाठी असलेली योजना, महात्मा फुले महामंडळामार्फत असलेल्या योजना ह्या खऱ्या गरजूपर्यंत जात नाहीत. म्हणून ह्या सर्व महामंडळांच्या ज्या काही जाचकाठी आहेत त्या जाचकाठी रद्द झाल्या पाहिजेत. गायरान जमीन जी ती या ठिकाणी निष्कासित केल्या जात आहे, हटवल्या जात आहे, तर त्या गायरानधारकांना तर हटवू नये, परंतु त्यांच्या ताब्यातील जे काही अतिक्रमित गायरान जमीन आहे ती त्यांच्या नावावर झाली पाहिजे आणि त्यांना त्या जमिनीचा सातबारा दिला पाहिजे, ही सुद्धा मागणी आपल्या या आजच्या मोर्चामध्ये आहे. त्याचबरोबर कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण जी योजना आहे तर ती योजना खऱ्या अर्थानं गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये लागू करून ज्यांच्या ज्यांच्या ताब्यामध्ये ह्या जमिनी आहेत त्या सर्व जमिनी ह्या त्या संबंधित अतिक्रमणधारकाच्या नावे करण्यासाठी ह्या दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजनेमध्ये गायरान जमिनीचा अंतर्भाव केला पाहिजे, तशी अशी सुद्धा मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत. कारण शासनानं ही योजना जर गायरानावर जर राबवायचं ठरवलं तर शासनाला नव्यानं संपादित जमीन संपादित करण्याची गरजसुद्धा भासणार नाही, कारण हीच गायरान जमीन तुम्ही या ठिकाणच्या त्या संबंधित अतिक्रमणधारकांना कायदेशीरपणे त्याच्या नावे करू शकतात, अशी मागणी आमची ह्या उद्याच्या मोर्चामध्ये आहे. त्याचबरोबर घरकुलाच्या अनुषंगानं जे काही शासन आम्हाला जे निधी देतं की आता इतकं महाग झालेलं आहे की लोखंड असेल, रेती असेल, सिमेंट असेल, वीट असेल किंवा मजुरी असेल, इतकी महागलेली आहे की तुमच्या दीड लाखामध्ये, दोन लाखामध्ये, तीन लाखामध्ये कोणीही माणूस भारतातला घर बांधू शकत नाही. आणि म्हणून ही जी योजना आहे त्या योजनेचा जो निधी आहे तो अत्यंत तुटपुंजा आहे की ती योजना राबवत असताना अनेक दलित माणसं, बेघर माणसं या ठिकाणी कर्जबाजारी होत आहेत की शासन त्यांच्या हातामध्ये थोडीशी रक्कम देतं आणि मग त्यांना व्याजा भट्ट्यानं काढून त्या ठिकाणी त्याचं घर बांधावं लागत आहे. तर आमची शासनाकडे अशी मागणी आहे की या योजनेचा निधी हा वाढवला जावा आणि या ठिकाणी शहरी असेल की ग्रामीण असेल यांना पाच लाख रुपये निधीची या ठिकाणी तरतूद शासनानं करून ही घरकुल योजना राबवली पाहिजे. त्याचबरोबर जे काही <clears throat> या ठिकाणचा निराधार माणूस आहे, निराधार माणसाचीसुद्धा प्रचंड हाल अपेष्टा सध्या सुरू आहेत की त्यांच्यामध्ये सुद्धा एवढ्या जाचकाठी घालून त्यांना अपात्र ठरवून म्हणजे त्या गरजू लोकांना ज्याला जी तुटपुंजी या ठिकाणी शासनाची मदत मिळणार आहे तीसुद्धा मदत मिळू नये अशा जाचकाठी यासुद्धा ह्या निराधार योजनेमध्ये आहेत. तर त्या निराधारांच्या प्रश्नावर सुद्धा आम्ही या ठिकाणी उद्याच्या मोर्चामध्ये आम्ही बोलणार आहोत आणि तशी मागणी करणार आहोत. अशा विविध मागण्यासाठीचा हा उद्याचा पाथरी शहरामधला हा मोर्चा आहे. म्हणून आमची सर्व गायरानधारक असतील, भूमिहीन असतील, दलित असतील, मागासवर्गीय असतील, त्या सर्वांना विनंती आहे की महाराष्ट्रामध्ये जे काय दलित शोषित उपेक्षित वंचित समाजावर जे काय अन्याय अत्याचार सुरू आहेत त्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये सुद्धा उद्याच्या मोर्चाच्या माध्यमातून आपली एकजूट आपण दाखवणार आहोत आणि शासनाकडं हा संदेश आपण देणार आहोत की तुम्ही किती जरी आम्हाला या ठिकाणाहून गायरान जमिनीहून हलवण्याचा हटवण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही हटणार नाहीत, कारण तळहातातील फोडाप्रमाणे आम्ही ही जमीन मागच्या चाळीस ते पन्नास वर्षापासून आम्ही जपलेली आहे आणि ती जमीन आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही त्या जमिनीतून हटणार नाहीत. प्रसंगी आमचा जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही ही जमीन सोडणार नाहीत. हा संदेश आपण ह्या उद्याच्या मोर्चाच्या माध्यमातून आपण देणार आहोत. म्हणून परभणी जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील तमाम दलित भूमिहीन शोषित समाजाने उद्याच्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं अशी मी आपणा सर्वांना विनंती आहे. आणि उद्या चार तारखेला गुरुवारी परभणी जिल्ह्यातील पाथरी शहरामध्ये येऊन आपण दलित भूमिहीन शोषितांचा आवाज महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी त्या मोर्चामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे असं मी आपणास कळकळीची विनंती करत आहे, आपणास आवाहन करत आहे. धन्यवाद.
N three news network like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.